काणकोण गावडोंगरी येथील सरकारी शाळेत जाण्यासाठी योग्य पाय वाट नाही तसंच गेल्या अनेक वर्षापासून शाळेची संरक्षक भिंत कोसळलेल्या स्थितीत असल्यानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत अनेक गंभीर प्रश्न निर्माण झालेत गव्हर्मेंट हायस्कूल गावडोंगरी हे सरकारी हायस्कूल आणि हंगा देकून बरं दुरीक आशिल् आणि भितर वचपाचो रोड परिस्थिती रोडाची पळयात अकस्मात भरगे वतना पाय जर परत पडला जे मोडपाक शकता आणि दुरीग ओ दुरीग कोसळ्या कितलीच वर्सां झाली सारखी करता सारखं करता म्हणता तो करनात आज आंग आमची आमची भुरग्यां शिकपा येतात आणि आयज खूप कडेन पळतात तुम्ही कारण खूप कडे भरग्यांची अपहरण नाका नाकाशि गोश्टी येतात पण खरं जे सायडीच्यान दुरीग बी असतात ते व्यवस्थित जाय कारण कोणी भीत ये कारण बाई मास्तरांचे कंटिन्यू लक्ष भरग्यांचे उरपाक शकना आणि ताका लागून दुरी खूप गरजेचो आणि बरे काम करतालो पण हो मोडल्यार कितली वर्ष झाली अजून हो दुरीक बांधला वतना साधारण एक भुरगें कोणी गडबडी हांगच्यान जर गेले जाल्यार सकयल पडपाक शकता हो दुरीग सकल म्हणजे आशिल्लो अर्द कसोळा तशी बांधपची तयारी ना कन्सर्न ऑथॉरिटी लक्ष करजा आयज तुम्ही गोंयभर पळतात खुपशा स्कुलांनी जे चालला ते काही भुरग्यांचे अपहरण होता काही भूग्यांची फकाणा केली होतात काही भुग्यांना त्रास दिले होतात त्याचबरोबर सरकार म्हणता की जे स्कूल स्कूल स्कुला भार बर प्रॉटेक्शन जाय दुरीग दुरीक जाय बरी गेट असा आणि भरग्या सुरक्षित असाय पण काणकोण तालुक्याच्या कडेन तुम्ही परिस्थिती पळत जर तुम्ही पळोवपाक शकतात हांगा दुरीक पडल्या कितलीशी वर्षा झाली दुर्गा गेट ना भितर वचपाचो रस्तो रस्त्याची परिस्थिती पळयात वडली व्हडली फोंडकुळं पडल्यात जेन्ना स्कुलाची बस येऊन रावतात स्कुलाची भुरगीं जेवतात तेन्ना ती गडबडीन उरतात गेल्या पुरता काही भुरग्यांक आणि जेन्ना ती भितर वचपाक वतात त्यांना गडबडीने हातूक जर पडून कोणाचा पाय फुटला कोणाचे नाक फुटले कोणाचा पाय फ्रॅक्चर झाला जे जबाबदार कोण आयज सिटी एरियेची जी स्कुलां आसात ती बरी असतात वॉचमॅन असतात दुरीक असतात गेट लाई असतात पण खेडेगावच्या अंडर अंडरएस्टिमेट करता का किती आमची भरग्यां खेडेगावची पूण तांकां दुर्लक्ष केले होता काय असो लोकांनी मोठो प्रश्न केला कारण जेन्ना खेडे शहरां दुरीक मोडटात गेटी मोडटात त्यांना ताबडतोब रिपेअर केले होतात पण जे गावडोंगरी सारख्या खेडेगावात आमची भरगी शिकतात ती सुरक्षित भूगी नात ती दुरीग म्हणला गेट ना तरी असताना सरकार आणि कन्सर्न ऑथॉरिटी किया लक्ष करना पण गावच्या लोकांनी प्रश्न केला काय श्रीमंताच्याच भुरग्यांक शिकपाक अधिकार असा आमच्या खेडेगावां आणि गरीब भुरग्यांक शिकपाक अधिकार ना काय म्हण असो लोक प्रश्न करतात त्याच बरोबर गोंयचे मुख्यमंत्री आणि कन्सर्न ऑथॉरिटी जे आज कडेन लोकांनी डिमांड केलेलं असा की जातली बेन हांगा बरी सुसज्ज अशी गेट लावची त्याचबरोबर हा तुम्ही शकतात जो दुरी गळून कोसळून पडला ताजी बेग जात बेगीन बांधून काढचे आणि आमच्या भरग्यां ख सुरक्षित बापायक दिसपा जाय की आपल्याला भुरगो जो स्कुलात येता तो सुरक्षित असा म्हणून इन गोवा खातुशांत प्रभूगावकर काणकोण